नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दोन टप्प्यांमध्ये पैसे वितरित केले होते मागील तीन वर्षांच्या पीक विम्याचे.
हम्म.
त्यामधला पहिला टप्पा वितरित झाला, बऱ्याच शेतकऱ्यांना ते मिळाला देखील, पण दुसऱ्या टप्प्याचे वितरण अजूनही पेंडिंग आहे. तर मागील तीन वर्षांचा पेंडिंग पीक विम्याचा दुसरा टप्पा वितरण कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती.
नक्कीच देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीस, खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस या मागच्या तीन वर्षातला पीक विमा आपण पाहतोय अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशातील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटीचा पहिला टप्पा वितरित केला आणि त्याच दिवशी सांगितलं की अजून देखील सुद्धा एकंदरीत आपण देशांतर्गत साडेसात हजार कोटी रुपये आणि महाराष्ट्रातील पंचवीस ते तीस लाख शेतकऱ्यांना अठराशे ते दोन हजार कोटीचा दुसऱ्या टप्प्यातला पीक विमा आपण मागच्या तीन वर्षातला ज्या शेतकऱ्यांचा पेंडिंग आहे, बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना आपण वाटप करू अशी त्यांनी त्या दिवशी घोषणा केली. आता शेतकरी शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आमचा दोन हजार बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या तीन वर्षातला जो पीक विमा थकीत होता तो दुसऱ्या टप्प्यामध्ये कधी वितरित होणार, जसं कृषी मंत्र्यांनी सांगितलं त्याप्रमाणे. तर ही आपण माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं वितरण होणार आहे सोळाशे ते अठराशे किंवा दोन हजार कोटीपर्यंत हे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. ज्याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा पेंडिंग आहे ते सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करूया. खरीप हंगाम दोन हजार बावीसचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा पेंडिंग आहे आणि त्याच्याही पेक्षा जास्त खरीप दोन हजार तेवीसचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत आहे. शेतकऱ्यांना मंजूर आहे देखील सुद्धा देखील मंजूर आहे पण त्यांचा थकीत आहे. म्हणजे जवळपास एखादे एका शेजारी दोन शेतकरी असतील, त्याच्या एका शेतकऱ्याला पीक विमा भरपूर भेटलाय परंतु त्याच्या शेजाऱ्या शेजाऱ्याला एकही रुपयाचा पीक विमा भेटला नाही. मग असा भेदभाव का?
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्या शेतकऱ्याला सुद्धा तेवढा समान पीक विमा मिळावा त्यासाठी हे दुसऱ्या टप्प्यातलं पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस मध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा मंजूर आहे. ज्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नांदेड, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी ह्या मराठवाड्यातले आठही जिल्हे आपण पाहतो ज्याच्यामध्ये सर्वाधिक क्षेत्र हे सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं आहे आणि सर्वाधिक पीक विमा हा सोयाबीन या पिकासाठी मिळणार आहे. बावीसचा असेल, तेवीसचा असेल किंवा चोवीसचा असेल हा सर्व पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय रब्बी दोन हजार बावीस, रब्बी दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस हा सुद्धा तीन वर्षातला पीक विमा वाटप होणार आहे. आणि जे सुरुवातीला पीक विम्याचं जे कृषी मंत्र्यांनी वाटप केलं त्याच्यामध्ये खरीप दोन हजार चोवीस मध्ये आठशे कोटी रुपये आणि रब्बी दोन हजार चोवीस चे एकशे बारा कोटी रुपये, म्हणजे हा खरीप दोन हजार चोवीसचाच वितरित झालाय. म्हणजे बाकी आहे दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीस, म्हणजे दोन हजार तेवीस बावीस म्हणजे खरीप आणि रब्बी हे दोन्ही मिळून, दोन्ही सीझन, दोन्ही हंगाम मिळून हा पीक विमा वाटप बाकी आहे. मग हा आता या शेतकऱ्यांचा ऑलरेडी पीक विम्याचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेशन दाखवत आहे. किंवा खरीप दोन हजार तेवीसचा आपण जर स्पेशली खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं जर स्टेटस पाहिलं तर वेटिंग म्हणजे शेतकऱ्यांचं जे जे स्टेटस आहे वेटिंग फॉर अप्रुव्हल असं दाखवत आहे किंवा कॅल्क्युलेशन त्याचं बाकी आहे, तर कॅल्क्युलेशन आता लवकरच पूर्ण केलं जाईल, त्यानंतर मग हा पीक विमा वाटप केला जाईल अशी माहिती सध्याची आहे. परंतु तारीख वगैरे कोणतीही याच्यामध्ये डिक्लेअर केली नाही, परंतु लवकरच याच्यामध्ये कन्फर्मेशन करून एका कार्यक्रमाअंतर्गत देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर एका क्लिक थ्रू या पेमेंटचं वितरण होईल अशी माहिती सध्या आहे मागच्या तीन वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये. हम्म
आता यामध्ये जो सध्याचा पीक विमा आहे म्हणजे या वर्षीचा पीक विमा, या संदर्भातही माहिती दिली जात होती मुख्यमंत्र्यांकडून की दिवाळीच्या अखेरपर्यंत किंवा दिवाळीच्या महिन्याच्या म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत तो पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
हम्म हम्म
तर तोही अजून झालेला नाही, त्या संदर्भात काय माहिती सांगता येईल?
यंदाचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना मिळणार असे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत आहेत. आता हा यंदाचा खरंच सरसकट पंचाहत्तर हा पीक विमा सतरा हजार रुपये मिळणार का, तर ते आकडेवारी त्यांनी सांगितलेली आहे. जसं की विदर्भ पूर्व विदर्भामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत नुकसान, मराठवाड्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर ते शंभर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. जसं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान, हिंगोलीमध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के नुकसान, नांदेडमध्ये सुद्धा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिवमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्के नुकसान, लातूरमध्ये, परभणीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान, वर्ध्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुण्यामध्ये सुद्धा चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान. म्हणजे असे हे सगळे जिल्हे ज्याच्यामध्ये यवतमाळ, विदर्भ पूर्व विदर्भातले यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान. म्हणजे ही सगळी आकडेवारी जी आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितली होती. आणि यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार शेतकऱ्यांना, याच्यामध्ये कुठलीही अट किंवा कुठलीही शर्त न ठेवता मिनिमम सतरा हजार रुपये शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल चौतीस टक्के नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली होती. परंतु त्याच्यावर आपण जर एकंदरीत सगळी नजर टाकायला गेलो तर यावर्षी म्हणजे एकंदरीत शेत महाराष्ट्रामध्ये एक कोटी शेतकरी आहेत आणि एक कोटी शेतकऱ्यांपैकी यंदाचा जो पीक विमा जो आहे सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार तरी पीक विमा मिळणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आता हा पीक विमा कधी मिळणार याच्यावर स्पष्टपणे बोलूयात, ज्याच्यामध्ये यंदाचा पीक विमा शेतकऱ्यांना जर मिळवायचा असेल किंवा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये विमा कंपनीला ट्रान्सफर करायचा असेल तर राज्य सरकारला एक महत्त्वाचं काम करावं लागत असतं. जसं की यंदाचा पीक विमाचा जो शेअर आहे राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचा हिस्सा अनुदान ते विमा कंपनीला द्यावं लागेल. म्हणजे राज्य सरकारने अजूनही अनुदान दिलेलं नाही, केंद्रानेही हे अनुदान अद्यापही दिलेलं नाही. म्हणजे राज्याचे अडीच हजार कोटी रुपये, केंद्राचे अडीच हजार कोटी रुपये आणि दोन्ही अनुदान म्हणून पाच हजार कोटीचा आकडा आहे. आणि हे जोपर्यंत विमा कंपन्यांना अनुदान मिळत नाही तोपर्यंत पीक विमा वाटप होत नसतो. आम्ही एक दोन दिवसापूर्वी विमा कंपन्यांना कॉल केला की बाबा यंदाचा पीक विमा सरसकट मंजूर झालेला आहे, मग हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार असा प्रश्न विमा कंपनीला विचारला असता विमा कंपनीच्या माध्यमातून उत्तर असं आलेलं आहे की जोपर्यंत राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं हे अनुदान आम्हाला म्हणजे विमा कंपनीला मिळत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होणार नाही. म्हणजे दरवर्षी सुद्धा तसंच होतं, त्यामुळे यंदा सुद्धा तसंच आहे. राज्य सरकारचं अनुदान अद्याप विमा कंपनीला भेटलं नाही, त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा पीक विमा वाटप झाला नाही. परंतु आता पाहतोय आपण सध्या सुधारित आणेवारी प्रत्येक जिल्ह्याच्या जाहीर होत आहेत. आता सुधारित आणेवारी म्हणजे काय, तर मागच्या पाच वर्षातलं उंबरठा उत्पादन आणि यावर्षीचं उत्पादन हे काढलं जात आहे. मग मागच्या पाच वर्षातलं उत्पादन शेतकऱ्यांचं किती होतं आणि यावर्षीचं उत्पादन किती आहे आणि त्या उत्पादनामध्ये यावर्षी मागच्या पाच वर्षाच्या तुलनेमध्ये घट किती आहे त्यानुसार आणेवारी काढली जाते. आणि ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध सवलती लागू होत असतात, विविध सवलती लागू होत असतात. ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये पन्नास टक्के सवलत असेल किंवा शेतकऱ्यांच्या शेतसारा वसुली शेतसारा वसुलीला स्थगिती असेल किंवा वीज बिल माफी असेल, हे सगळे किंवा याच्या व्यतिरिक्त सगळ्यात मुख्य शेतकऱ्यांचं तो म्हणजे पैसे येण्याचा पर्याय म्हणजे तो म्हणजे पीक विमा. मग आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी जाहीर झाली असेल तर त्या शेतकऱ्यांना ह्या सवलती आणि पीक विमा सुद्धा मिळत असतो, पंच्याहत्तर टक्के जसं आपण त्याला म्हणतो. मग आता ही सुधारित आणेवारी हे नोव्हेंबर पर्यंत निघत असते, पंधरा नोव्हेंबर पर्यंत सर्व जिल्ह्याची निघत असते. आणि त्यानंतर शेवटची आणेवारी असते अंतिम आणेवारी. आता अंतिम आणेवारी जर शेवटची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी एखाद्या जिल्ह्याची निघाली तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होत असतो. मग आता पंधरा सॉरी एकतीस डिसेंबर पर्यंत ही आणेवारी जाहीर होईल आणि एकतीस डिसेंबर नंतर जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यामध्ये हे संपूर्णपणे पीक विम्याचं वितरण होईल. असं सध्या म्हणजे हे दरवर्षीप्रमाणे जसं ठरलंय तर तसं मी तुम्हाला सांगितलं. पण हा पीक विमा यंदाचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून संपूर्ण जे कॅल्क्युलेशन जे आहे ते कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे कोण्या शेतकऱ्यांचं किती क्षेत्र आहे, कोण्या पिकासाठी आहे, त्याचा विमा प्रीमियम किती ठरवायचा, किती द्यायचा आणि पेमेंट मेथड हे सगळं. पण जोपर्यंत राज्य सरकारचं अनुदान जमा होत नाही तोपर्यंत हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत नाही. आणि अंतिम आणेवारी अंतिम आणेवारी च्या आधारावर सुद्धा बरंच काही अवलंबून असतं. अंतिम आणेवारी एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होईल यावर यंदाची, आणि दरवर्षी सुद्धा एकतीस डिसेंबर पर्यंतच आणेवारी जाहीर होत असते अंतिम आणेवारी, त्यावर हे सगळं ठरत असतं. हम्म
अगदी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.